यवतमाळ जिल्ह्यात गेल्या 6 महिन्यात ऑनलाईन फसवणुकीच्या 58 गुन्ह्यात कोट्यवधीचा गंडा घातला आहे. गतवर्षीच्या तुलनेत यंदा 4 गुन्ह्यात वाढ झाली आहे. ऑनलाईन खरेदीसाठी विविध ॲप आले आहेत. मोबाईल, कपडे, किराणा, सजावट साहित्य, शूज, इलेक्ट्रॉनिक वस्तू, अगदी हवी ती वस्तू ऑनलाईन उपलब्ध आहे. एका क्लिकवर सर्वच वस्तू पाहायला मिळत असून त्यामध्ये विविध ऑफरही असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे ग्राहकांचा ऑनलाईन खरेदीकडे कल मोठ्या प्रमाणात वाढला आहे. परिणामी फसवणुकीच्या घटना वाढतीवर आहेत. स्थानिक बाजारपेठेवर याचा परिणाम दिसत आहे. ऑनलाईन खरेदी दरम्यान ग्राहक विविध प्रलोभनाला बळी पडत आहेत. त्यातूनच ग्राहकांना मागणी केल्यानुसार पार्सल येत असल्याच्या आजवर अनेक घटना घडल्यात. मोबाईलच्या बदल्यात माती, फाटके कपडे देऊन अनेक ग्राहकांची फसवणूक झाली आहे. तसेच बँकेतून रोख रक्कमही गायब होत आहे. याबाबत संबंधित पोलीस ठाण्यात तक्रारीही दाखल झाल्यात. त्यामुळे ऑनलाईन खरेदी करताना गंडा घातला जाणार नाही याबाबत ग्राहकांनी सतर्क राहणे गरजेचे आहे. तसेच वीज बिल, ऑनलाईन व्यवसाय आदी कारणे सांगून देखील क्षणात बँक खाते रिकामे करण्यात येत आहे. एकूणच वाढत्या ऑनलाईन फसवणुकीच्या घटनेमुळे नागरिक दहशतीत आलेले आहेत. काही प्रकरणात सायबर सेल रक्कम होल्ड करण्यात यशस्वी ठरले. दुसरीकडे नोकरीचे आमिष, शेअर मार्केट आदीतूनही फसवणूक केली जात आहे. तर 6 महिन्यात एकूण फसवणुकीचे 58 गुन्हे विविध पोलीस ठाण्यात दाखल झालेत. त्यापैकी 44 गुन्ह्यांचा छडा लावून लागला असून 14 गुन्ह्यांचा तपास केला जात आहे.